तर नमस्कार मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आर्यन दादा आपला आता तयार होत आहे. त्याचं कारण सांगतो तुम्हाला मी लगेच. आपल्याला जायचं होतं संगमनेरला. संगमनेरला जायचं कारण असं आहे का खंडोबा रायाची आहे आज यात्रा. यात्रा आहे देवगडमध्ये. तर आपल्याला जायचं आहे आता देवगडमध्ये. आर्यन दादा तयार होऊन बसला आहे बाहेर. आता आपण निघालो आहे देवगडसाठी यात्रेला जायला. आणि आर्यन दादाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिथं जाऊन बघायचं आहे कृषी प्रदर्शन. तर तुम्ही बघू शकता, आपली फॅमिलीसह जाणार आपण आता देवगडला. आर्यन दादा बसला गाडीमध्ये. तर कृष्णादादाच्या मम्मीला बी यायचं होतं यात्रेला, त्याच्यामुळे ती म्हणे मला येऊन द्या, मला येऊन द्या. मग आता कृष्णादादाची मम्मी, मी, आर्यन दादा आम्ही निघालो आता यात्रेला जायला देवगड येथे. तर तुम्ही बघू शकता, हे आमचं सुंदर सुंदर गाव आणि या सुंदर गावामध्ये सगळीकडे हिरवं हिरवंगारच आहे. तुम्ही बघू शकता आमचा स्वच्छ आणि सुंदर रस्ता. तर खंडेराय महाराजांची यात्रा भरणार होती देवगड संगमनेर येथे. तर ते आम्ही जाणार होता डायरेक्ट देवगडमध्ये. देवगडमध्ये गेल्यानंतर आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गोष्ट अशी का आपण बघणार आहे कृषी प्रदर्शन. तर मित्रांनो, मंदिराजवळून जाताना आपल्याला भेटला विटांनी भरलेला ट्रॅक्टर. पण आता आपल्याला जायचं होतं पुढे, म्हणलं नको रिस्क घ्यायला, थांबून घेतलं. कसं आहे शेठ, तर बिचाराला त्रास नको आणि आपल्याला त्रास नको. मग आपण काय लांबून घेतले देवाचं दर्शन आणि एकदम सुंदर असा व्ह्यू तुम्ही बघू शकता. आता आपण ओव्हरटेक करून निघालो देवगडकडं. तर देवगडला जायला आपल्याला थोडा जरा टाईमच होता, कारण लांब आहे आपल्या घरापासून. तर आपण आता देवगडच्या रस्त्याला पोहोचलो आहे. तर पोहोचताना तुम्ही बघू शकता तिथं भरपूर अशी गर्दी आहे, कारण आता भाविक भक्तांची तिथं मोकार गर्दी होणार आहे, कारण आज पौर्णिमेचा दिवस आहे. तर पौर्णिमेच्या दिवशी इथं यात्रा असती. भव्य दिव्य असं कृषी प्रदर्शन त्यांनी आयोजित केलेलं आहे. मित्रांनो, देवगडच्या यात्रेमध्ये भव्य दिव्य असा अश्व प्रदर्शनसुद्धा होतं. आपण अश्व प्रदर्शनसुद्धा पाहणार होतो. त्याच्यामुळे आता आपण लवकरच चाललो आहे, कारण अश्व प्रदर्शन संध्याकाळी आपल्याला बघायला भेटणार नाही. अश्व प्रदर्शनामध्ये निघून जातात. तर आपण पार्किंगमध्ये 50 रुपये दिले आणि आपली एकदम सेफ्टीमध्ये गाडी लावून आता आपण जाणार आहोत दर्शन घ्यायला. तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथं खतरनाक अशी ट्रॅफिक जाम झालेली आहे. तर यात्रेकडे जाताना आपल्याला भरपूर अशा प्रकारचे ना दुकानं दिसले. दुकानांमध्ये तवे, कढाया, इथं तर डायरेक्ट आहे ना टोकऱ्यांचा टॉवरच लावला होता. त्याला म्हणलं कितीला आहे भाऊ सांग. तो म्हणे 22 वर्षाची गॅरंटी, फुटली तर परत आणून द्या. 50 रुपयाला एक, 100 रुपयाला एक. या गोष्टीकडं आपण फक्त लांबूनच पाहतो, कारण आपल्याला याच्यात बसायचं म्हणजे ना डायरेक्ट आहे ना अवघडच काम होतं. त्याच्यामुळे आपण तिकडं जातच नाही. आता आहे ना आपण गर्दीतून वाट काढीत चाललो मंदिराकडे दर्शन करण्यासाठी. साईडला आहे ना दोन्ही साईडला हलवायांचे भरपूर असे मोठे दुकानं लावले होते. त्यांच्याकडे शेव, गुडशेव, रेवडी एकदम भरपूर माल विकायला होता आणि गर्दी बी भाविकांची आता वाढायला लागली होती. त्याच्यामुळं आता आपण म्हणलं पहिले दर्शन करू आणि मग कृषी प्रदर्शन बघायला जाऊ.
ह्या भावने तर एवढ्या जत्राच्या गर्दीमध्ये हेलिकॉप्टर उडवायची डेअरिंग केली. मग आम्ही आलो दर्शन करायला मंदिरामध्ये. मंदिरामध्ये आल्यानंतर आम्ही दर्शन बिर्शन केलं आणि भरपूर अशी भाविकांची गर्दी होती. इकडं तळी भरायचा कार्यक्रम चालू होता, तिथंसुद्धा आपण दर्शन घेतलं. हे आहेत आपले खंडेराय महाराजांचे अश्व. आणि आपला आरुदादा आता विचार करतोय, आता नक्की करायचं काय. आरुदादाच्या मम्मीला दिसले गजरे, तिला म्हणलं "ए, घेऊ नको, ते डुप्लिकेट आहे प्लॅस्टिकचे." ती बी म्हणली नको नको, मला नाही घ्यायची. मग आता इथं ते पंचवटी एक्सप्रेस हायवेवर आता डायरेक्ट आम्ही आलो खाऊ गल्लीला. खाऊ गल्लीला आम्ही दाबेली, शेवपुरी एकदम टकाटकमध्ये होते. मग सगळ्यांनी तिथं आस्वाद घेतला. आमच्या मॅडम तर डायरेक्ट तिथं खुर्चीवरच जाऊन बसल्या, भाऊ तुला काय द्यायचं ते दे. तिथून निघालो आम्ही नाश्ता करून देवगड कृषी महोत्सव 2025मध्ये. तर इथं आल्यावर त्यांनी आपले एकदम झापूक झुपूक स्वागत केले. स्वागत असे होते का उन्हाळ्याचे दिवस होते, ते म्हणे थांबा तुम्हाला गार गार करतो. त्यांनी डायरेक्ट ट्रॅक्टरला डायरेक्ट स्प्रे जोडला होता. स्प्रे इतका भारी होता ना का कंपनीची जाहिरातही चालू होती, स्प्रे मारायचंही काम चालू होतं. तर मित्रांनो, तो स्प्रे ना एकच नंबर होता बरं का, शेतकरी वर्गांसाठी एकदम भारी आहे. आता कृष्णा शेटनी डायरेक्ट ढोबळी मिरचीचे कलर पाहून ढोबळी मिरची हातातच घेतली. त्याला म्हणलं भाऊ ओरिजिनल आहे, हिची कलरमध्ये असते ढोबळी मिरची. अहो ढोबळी मिरची म्हणजे शिमला मिरची बरं का. पुढं आल्यावर आता इलेक्ट्रिक गाडी होती, इलेक्ट्रिक गाड्यांचा जमाना आहे. आता काय जॉयमध्ये जाऊन डायरेक्ट साहेबांनी चक्कर मारायचाच विचार केला, पण म्हणलं चावी नाही, नको देऊ. पुढं आल्यावर या काकांनी आपल्याला सुंदर माहिती सांगितली.
याच्यावर लिहिलं मुलांनी, याला पाण्याने धुवून काढा, खराब होत नाही, फाटत नाही, भिजत नाही. लिहिल्या ओला कपडा करायचा आहे, पुसून जाणार.
आता ही जी गाडी दिसती ना, ही आपल्या आरुदादाची ड्रीम बाईक आहे. आता ही घ्यायचा विचार आपल्या आरुदादाचा चालू आहे. बघू आता नियोजन काय होतंय ते. पुढं आले हा लागला खेळायला. अरे म्हणलं खेळू नको भाऊ, रंगपंचमी नाही आहे. या बाबांनी तर आपल्याला डायरेक्ट मार्केटिंगच शिकवली बरं का. मार्केटिंगची एक उत्तम उदाहरण त्यांनी आपल्याला दिले. एकदम जबरदस्त पद्धतीने त्यांनी आपल्याला चकल्या काढूनच दाखवल्या. म्हणलं चकली तळता येते का हो? ते म्हणे नाही नाही. ती चकली जर तळता आली असती तर आपण खाऊन पाहिली असती टेस्ट कशी आहे. तर मग शेवटी आपण आता आलो आपल्या ड्रीम गाडीकडे. तर आर्यन दादा बघतो गाडी कशी काय आहे, काय आहे तिचे कॉन्फिग काय आहे, तिच्यात काय काय सिस्टीम आहे. आता तिथं होते शिंदे साहेब. शिंदे साहेबांनी आपल्याला एकदम सगळ्या गोष्टी समजून सांगितल्या. शिंदे साहेब हे TVSचे एक्झिक्युटिव्ह आहे. त्यांनी सांगितलं तुम्ही जर गाडी आपल्याकडून घेतली ना तर तुम्हाला एकदम चांगल्या क्वालिटीचा डिस्काउंट देऊ. बरं म्हणलं विचार करू आम्ही. आता तिथून निघालो आम्ही पुढं. भाऊला लाईटीचं लई येड. मग आता CCTV कॅमेराजवळ आम्ही आलो तर तो म्हणे भाऊ 5,000चा एक आहे, 6,000चा एक आहे, 7,000चा. सगळ्या यात्रेमध्ये आपल्याला सगळ्यात भारी वस्तू आवडली ती ही. बरं आता ही वस्तू काय आहे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. हे कसं आहे, आपल्या गाडीमध्ये जर कचरा झाला ना तर हे क्लीन करण्यासाठी आपण घेणार आहे. पण कसं आहे, आता वस्तू आहे चायना मेड, त्याच्यामुळे चले तो चांद तक नाही तो शाम तक अशी वस्तू असल्यामुळे आपण त्यांच्याकडून चांगल्या क्वालिटीची ती चेकिंग करून घेणार आहे. तर चेक झाल्यानंतरच आपण तिला घरी नेणार आहे. तर त्यांनी आपल्याला चांगल्या क्वालिटीची ती वस्तू चेक करून दिली.
कृषी प्रदर्शन बघण्यासाठी 10 रुपयाचं तिकीटसुद्धा होतं बरं का, आणि त्याच्या बदल्यात आपल्याला ते लकी ड्रॉचे तिकीटसुद्धा देत होते. कृषी प्रदर्शन बघून आता आम्ही आलो बाहेर. बाहेर आल्यावर आपण आता लांबूनच एकदा परत एकदा दर्शन घेतलं आणि इथून आता आपण जाणार आहे अश्व प्रदर्शन बघण्यासाठी. कारण आता कसं आहे, संध्याकाळचा टाईम झाला आहे, अश्व प्रदर्शन आपल्याला नंतर बघता येणार नाही आणि आता परत गर्दी पण खूप व्हायला लागली. तर इथं आलो आहे आपण आता अश्व प्रदर्शन बघायला. इथं अश्व प्रदर्शनमध्ये ना मित्रांनो, एकदम लांबून लांबून एकदम भारी भारी कलरचे एकदम क्वालिटीवाज घोडे आले होते. एकदम फोटोशूट वगैरे इथं लोकांचे चालू होते. ह्यो म्हणतो मी याच्याबरोबर फोटो काढतो, तो म्हणतो त्याच्याबरोबर मी फोटो काढतो. आम्ही बी काढले एकदम भारी भारी फोटो. ह्यो तो घोडा तर लईच उंच होता, याची क्वालिटीच एकदम जबर होती. हे यांना विचारलं बरं का आम्ही, हा घोडा कुठला? हे म्हणे आम्ही आता श्रीरामपूरवरून आलो. तर मित्रांनो, हा जो श्रीरामपूरचा घोडा आहे ना, हा एकदम शांत होता बरं का. पण आपण जशी व्हिडिओ काढायला सुरुवात केली ना, त्याने बी एकदम भारी भारी वेगवेगळ्या पोज द्यायला सुरुवात केली. तुम्ही पाहू शकता काय खतरनाक पोज देऊ राहिला तो घोडा बी, या एक नंबर. तर यात्रेमधील हे भव्य दिव्य अश्व प्रदर्शन बघून आता आम्ही निघणार आहोत घरी. तर मित्रांनो, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय, रामकृष्ण हरी मित्रांनो.